गेल्या काही दिवसात पुणेकरांनी शहराचा एक वेगळाच चेहरा पाहिलाय. अचानकच रस्त्यांची डागडुजी झाली, डिवायडरवर नवी झाडं दिसू लागली, भिंती कापडांनी झाकल्या गेल्या आणि पदपथांवरचं अतिक्रमणही गायब झालं. हे सगळं बघून अनेकांना प्रश्न पडलाय की अचानक पुण्याला हे स्मार्ट रूप कसं काय आलं? पण या सौंदर्यीकरणामागे एक मोठी आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे, जिचं नाव आहे बजाज Pune Grand Tour. आज आपण याच स्पर्धेबद्दल आणि त्यानिमित्ताने पुणेकरांच्या मनात निर्माण झालेल्या प्रश्नांबद्दल सविस्तर बोलूयात. बजाज Pune Grand Tour ही काही साधीसुधी सायकल स्पर्धा नव्हती. ही युनियन सायकलिस्ट इंटरनॅशनलकडून मान्यता मिळालेली आंतरराष्ट्रीय दर्जाची प्रोफेशनल रोड सायकलिंग रेस होती. भारतात पहिल्यांदाच अशा प्रकारची दोन पॉईंट दोन कॅटेगरीची रेस आयोजित करण्यात आली. जानेवारी महिन्यात सलग पाच दिवस ही स्पर्धा चालली. यामध्ये केवळ भारतच नाही तर जगभरातले नामांकित सायकलपटू सहभागी झाले होते, कारण या स्पर्धेत मिळणारे पॉईंट्स आंतरराष्ट्रीय रँकिंग आणि ऑलिम्पिक पात्रतेसाठी खूप महत्त्वाचे असतात. या स्पर्धेचा आवाका खूप मोठा होता. पहिल्या दिवशी पुण्यातून सुरुवात झाल्यानंतर पुढचे चार दिवस ही रेस पुणे जिल्ह्याच्या विविध भागातून गेली. यामध्ये पुणे शहर, पिंपरी चिंचवड, हिंजवडीचे I T park, Mulshi मावळचे डोंगराळ भाग तसेच पुरंदर, राजगड हवेली आणि बारामतीपर्यंतचा ग्रामीण भाग अशा चारशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा समावेश होता. आंतरराष्ट्रीय नियमांनुसार सायकलपटूंसाठी रस्ते गुळगुळीत असणं आणि सुरक्षा व्यवस्था चोख असणं गरजेचं होतं. म्हणूनच प्रशासनाने रात्रीचा दिवस करून रस्त्यांची कामं पूर्ण केली. आंतरराष्ट्रीय स्तरावर पुण्याची प्रतिमा उंचवण्यासाठी प्रशासनाने ही जी घाई केली त्यावरून आता पुणेकर प्रश्न विचारतायत. स्पर्धेच्या रूटवर जिथे अतिक्रमण होतं किंवा जिथे रस्ते खराब होते तिथे ते दुरुस्त करण्याऐवजी कापडांनी झाकून ठेवल्याचं चित्र काही ठिकाणी दिसलं. प्रशासनाचं म्हणणं आहे की जागतिक दर्जाच्या स्पर्धेसाठी हे आवश्यक होतं, पण नागरिकांचा सवाल साधा आहे. जर शहरात आंतरराष्ट्रीय स्पर्धा येणार असेल तरच रस्ते चकाचक होणार का? आणि हे काम फक्त त्या पाच दिवसांपुरतंच का? स्पर्धा संपली, सायकलपटू निघून गेले आणि आता पुन्हा अनेक ठिकाणी तेच अतिक्रमण आणि तेच अपूर्ण पदपथ दिसू लागले. पुणे ग्रँड टूरमुळे शहराला खेळाच्या जागतिक नकाशावर स्थान मिळालं हे खरं असलं तरी या निमित्ताने शहराच्या वास्तवावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे आजचा खरा प्रश्न हा नाही की स्पर्धा कशी झाली, तर खरा प्रश्न हा आहे की पुणे शहर खरंच कायमचं ग्रँड होणार आहे का, की प्रत्येक वेळी अशा स्पर्धांचीच वाट पाहावी लागणार? तुम्हाला काय वाटतं, या स्पर्धेमुळे पुण्याचा फायदा झाला की हा फक्त काही दिवसांचाच देखावा होता? कमेंटमध्ये तुमची मतं आम्हाला नक्कीच सांगा.